अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मी कुणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या नादी लागाल तर सोडत नाही, देवेंद्र फडणवीसांचा अनिल देशमुखांना थेट इशारा. Manoj जरांगेंचं आमरण उपोषण स्थगित. नारायणगडाचे मठाधिपती आणि गावातील महिलांच्या हस्ते ज्यूस घेऊन सोडलं उपोषण. जरांगेंच्या नौटंकीला मराठा समाज भुलणार नाही, भाजप आमदार प्रवीण दरेकरांची बोचरी टीका. Nepal मध्ये विमान कोसळलं, अठरा जणांचा मृत्यू, पायलट जखमी. किमान आधारभूत किमतीच्या कायदेशीर हमीसाठी मोदी सरकारवर दबाव आणू, काँग्रेस नेते राहुल गांधींचं दिल्लीत शेतकऱ्यांना आश्वासन. उत्तर प्रदेशातील अलीगड मुस्लिम विद्यापीठात फायरिंग, दोन कर्मचारी गोळी लागल्याने जखमी. सोने खरेदीची सुवर्ण संधी, दरात झाली मोठी घसरण, सोन्याचा दर चौसष्ट हजार रुपयांपेक्षा कमी. केंद्र आणि राज्यात भाजपचं सरकार, मग मराठा धनगर आरक्षणाचा प्रश्न का सोडवत नाही, खासदार प्रणिती शिंदेंचा संसदेत सवाल. लोणावळ्यात पावसाचा जोर कायम, शाळांना उद्या आणि परवा सुट्टी जाहीर. अभिनेत्री तमन्ना भाटिया दिसली स्त्री टू मधील आज की रात गाण्यात, गाणं रिलीज होताच प्रेक्षकांनी केलं तमन्नाचं कौतुक. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.